नमस्कार. येत्या वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी आणि समृद्ध लोकशाही आहे असं आपण अभिमानानं सांगत असतो. ही लोकशाही वृद्धिंगत करण्यासाठी बीड जिल्ह्यातील सर्व मतदारांनी वीस तारखेला निर्भयपणे बाहेर पडून मतदान करावं असं आवाहन मी जिल्हा प्रशासनातर्फे करत आहे. विशेषतः नवतरुण मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये हिरिरीनं भाग घ्यावा व मतदानाला बाहेर पडावं अशी विनंती मी आपणा सर्वांना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी महेंद्रकुमार कांबळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी बीड. आपल्या सर्वांना विदित आहेच की महाराष्ट्र राज्य सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसकरिता दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण सर्वजण मतदान करणार आहात. मतदानाचा अधिकार हा पवित्र अधिकार आहे आणि त्यामुळे मताधिकाराचे आपण पावित्र्य जपले पाहिजे. मतदानाचा अधिकार ही लोकशाहीची कोनशिला आहे. त्यामुळे दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपण आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपला हा मतदानाचा अधिकार बजवावा. लक्षात ठेवा, मतदान करून आपण आपले स्वतःचे, आपल्या कुटुंबाचे, आपल्या राज्याचे आणि पर्यायाने आपल्या देशाचे भवितव्य घडवत असतो. देशाचे भवितव्य घडवण्याची ही सुवर्ण संधी आपणास मताधिकाराच्या माध्यमातून लाभलेली आहे. त्यामुळे मतदान करून लोकशाहीला बळकट करा आणि घटनाकारांचे स्वप्न साकार करा. धन्यवाद.